नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. सुपणे पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे गणेश पाटील यांच्या पत्नींना तिकीट डावलल्याने त्यांनी अखेरच्या क्षणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बोलताना गणेश पाटील यांना आपले अश्रू अनावर झाले होते. सुपणे पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गणेश पाटील यांच्या पत्नी सुप्रिया पाटील यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट डावलल्याने त्यांनी अखेरच्या क्षणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. गेली 15 वर्ष भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून सुद्धा पक्षाने तिकीट देताना आपला विचार केला नसल्याचे सांगताना गणेश पाटील यांना अश्रू अनावर झाले. सुपणे पंचायत समिती गणातील स्वाभिमानी मतदार निश्चितच या गोष्टीचा विचार करून सुप्रिया पाटील यांना विजयी करतील असा विश्वास देखील गणेश पाटील यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आणि गेले 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठतेपणे काम करत होतो. माझ्या सुपणे तांबे जिल्हा परिषद गटामध्ये एकही कार्यकर्ता नसताना स्वतः पुढे येऊन मी तिथं नेतृत्व स्वीकारलं आणि त्या माध्यमातून अनेक युवकांची फळी या सुपणे तांबे जिल्हा परिषद गटामध्ये निर्माण केली. त्या माध्यमातून 2017ला मी पक्षाचा अधिकृत म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची देखील निवडणूक लढवली. कोणतीही राजकीय ताकद नव्हती, कोणताही राजकीय वारसा नसताना फक्त सर्वसामान्य सहकाऱ्यांच्या जोरावर आजपर्यंतची मी ही लढाई जिंकत आलो. गेले 15 वर्ष अखंडितपणे या ठिकाणी पक्षाचं कोणतंही संघटनेचं काम असेल ते संघटनेचं काम अगदी मी स्वतः बूथ प्रमुखापासून अगदी शक्ती केंद्र प्रमुखापर्यंत सगळे पर्याय मी स्वतः त्या ठिकाणी उभा राहून त्या भाजपचं काम करत होतो. पण आज दादांनो, तुम्हाला मला वाईट वाटतंय. माझे पक्षाच्या भाजपच्या वरिष्ठांना विनंती आहे की तुम्ही खाली ग्राउंडवर काय आहे बघा. गेले 15 वर्ष मी एकनिष्ठपणे काम करणारा कार्यकर्ता आणि आज मला ही वेळ आणून दिल्या भाजप पक्षानं. 15 वर्ष या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कोण नव्हता. आज मी शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक शरद पवार साहेबांचा आभार आहे की त्यांच्या पार्टीनं आज या ठिकाणी मला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. मी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे की तुम्ही या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आणि माझ्या मिसेसला या ठिकाणी सुपणे पंचायत समिती गणातून लढण्याची उमेदवारी दिली. मी आज निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की मी विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मला भाजप पक्षापासून लांब करायचा प्रयत्न केला त्यांना एवढंच सांगतो, एखादा कार्यकर्ता ज्यावेळेला घडत असतो त्याच्या मागे फार मोठा त्याग असतो. तुम्ही माझ्या पंचायत समिती गणामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये येऊन बघा काय अवस्था आहे, काय तिथल्या लोकांच्या भावना आहेत की गणेश पाटीलच हा उमेदवार या ठिकाणी पाहिजे. ही सर्वसामान्यांची भावना होती. परंतु त्यांचे जे सर्वे फिरवे आहेत ना त्यात पण गणेश पाटलाचंच नाव आलेलं. मग नक्की घोडं कुठं अडलं? वैयक्तिक प्रेम मी कुठल्या नेत्यावर करू शकलो नाही, कारण मी प्रथम राष्ट्रानंतर पक्ष आणि मग स्वतः या उक्तीप्रमाणे भाजपमध्ये काम करत होतो आणि या भाजपच्या नेत्यांनी मला डावललेलं आहे. मी आजपासून तुम्हाला सांगतो दादानो, मी इथून पुढे जे काम केलेलं या कामाच्या माध्यमातून आणि इथून पुढे मी या मतदारसंघासाठी काय काम करीन या माध्यमातून मी या पुढची निवडणूक आता लढवणार आहे. आणि ही निवडणूक आता माझ्या हातात राहिलेली नाही, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि माझ्या मागे आज देशाचा एक गंभीर नेता शरद पवार साहेब उभे राहिलेले आहेत. मी आदरणीय बाळासाहेब पाटील, सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब तुमचे आभार मानतो. तुम्हाला एकच शब्द देतो की विजय खेचून आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.